आता पावसाळा म्हटलं की खोबऱ्याला भुर्शी येतेच. तर खोबऱ्याला भुर्शी येऊ नये म्हणून काय करायचं ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुमच्या खोबऱ्याला भुर्शी आली असेल तर ती कशा प्रकारे घालवायची आणि नंतर भुर्शी येऊ नये त्यासाठी काय करायचं हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Manisha's Kitchen Official मध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी एक किलो खोबरं घेतले. तुम्ही बघू शकता हाताने दाबल्यानंतर हे अशा प्रकारे थोडंसं मऊ झाले आणि याला थोडीशी बुरशी यायला लागली. ते गरम पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ घातले. त्यानंतर इथे एक कॉटनचा रुमाल घ्यायचा, हे मीठ विरघळून घ्यायचं आणि या रुमालाने सगळ्या वाट्या स्वच्छ पुसून घ्यायच्या. तुमच्या जर खोबऱ्याला खूप जास्त बुरशी आली असेल तर काय करायचं, तुम्ही उकळलेलं पाणी पण घेऊ शकता, त्याच्यामधून वाटी धुवून काढू शकता किंवा थोडंसं चमच्याच्या मदतीने खोबऱ्याच्या वाट्या आतून खरडून पण घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी सगळ्या वाट्या पुसून घेतलेत. तुम्ही बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या खोबऱ्याच्या वाट्या दिसत आहेत. आणि हे बघा, पुसून घेतलेलं पाणी एवढं घाण झालंय, एकदम काळपट असं दिसतंय. तर आपण हे मिठाच्या पाण्याने पुसून घेतल्यामुळे या स्वच्छ तर होतातच, पण मिठामुळे ह्याला बुरशी येत नाही. पण आपण या ओल्या कापडाने पुसून घेतलेत त्यामुळे याच्यामध्ये ओलावा तयार झाला आहे. तर तो घालवण्यासाठी मी इथे या खोबऱ्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेत. तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही दोन दिवस उन्हामध्ये छान वाळवून नंतर हे हवाबंद डब्यात ठेवू शकता. आणि जर तुमच्याकडे ऊन नसेल तर हे बघा, अशा प्रकारे याचे तुकडे करून एकदम बारीक गॅसवरती एक दोन मिनटं एका बाजूने, त्यानंतर असं पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनटं अशा प्रकारे हे शेकवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ गॅस बंद करायचा, हे तव्यामध्ये असंच राहू द्यायचं. परत गॅस चालू करायचा आणि दोन दोन मिनटं हे दोन्ही बाजूने अशा प्रकारे शेकवून घ्यायचं. आपल्याला खोबरं भाजायचं नाही, याच्यातला ओलावा दूर करायचा आहे. पण हे करत असताना खोबरं पण आपोआप भाजलं जातं. त्यानंतर हे एकदम थंड होऊ द्यायचं आणि तुम्ही हवाबंद डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये भरून ठेवू शकता. हे दोन तीन महिने एकदम व्यवस्थित राहतं, याला परत अजिबात बुरशी वगैरे येत नाही. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.